गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कसा प्रतिसाद आहे काय?
प्रतिसाद उदंड प्रतिसाद आहे आणि मताचा अधिकार प्रत्येक मतदार केंद्रापर्यंत येऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं मतदान करायची त्यांची लोकशाहीतला सगळ्यात मोठा जो महत्त्वाचा मतदानाचा अधिकार आहे, ते सगळीजणं केंद्रावरती उत्साहात या ठिकाणी येत आहेत आणि चांगल्या पद्धतीनं मतदान या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात होईल.
विजयाचा गुलाल लागेल?
विजयाचा गुलाल हा माझाच आहे, महायुतीचाच आहे आणि विजय असा तसा नाही, विक्रमी मताचा विजय आहे.
पुढची येणारे 5 वर्षे ध्येय धोरणं कशी असतील?
पुढच्या येणाऱ्या ध्येयधोरण हे टोटली आम्ही इलेक्शनचा आमचा मुद्दासुद्धा विकासच होता आणि विकासाच्या मुद्द्यावरती इलेक्शन मी या ठिकाणी लढवले आहे आणि मी खात्रीपूर्वक सांगतो की येणाऱ्या 5 वर्षामध्ये एक या परिसराचा आमदार म्हणून विकास, रस्ते असू देत, पाण्याचा प्रश्न असू देत, रोजगाराचा विषय असू दे, यंत्रमागधारकांचा विषय असू दे, विविध विषय या ठिकाणी घेऊन आता या परिसराचं नेतृत्व या ठिकाणी मला करायला संधी मिळेल.